भोकरदन शहरात म्हाडा यांच्या बाजूला पडलेला भूखंड नगर परिषदच्या हद्दीमधील अतिक्रमण करत असणाऱ्यांना बंदी घाला, उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. माननीय जिल्हाधिकारी जिल्हा जालना, माननीय विभागीय अधिकारी भोकरदन, आम्ही वर्षे ते दोन अडीच वर्षापासून सतत अधिकाऱ्याकडे पत्रव्यवहार करतो मित्रांनो, आणि या तालुक्यातल्या जनतेकरता, शहरातल्या जनतेकरता, जनता जनार्दना सेवारूपी आम्ही आमचं कर काम ते काम चालू आहे. तर माझी एक विनंती आहे अधिकारी महोदयांना, गृह खात्याचे असो, सन्माननीय जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी असो, हा पोर खेळ आमच्या पत्राचा आपण समजायचा नाही. आम आदमी पार्टी ही राष्ट्रीय पार्टी आहे, याची दखल घेणे हे जरुरीचे आहे आणि आम्ही जनता जनार्दनाकरता संघर्ष करतो. तर आमच्या पत्राचा फॉलोअप देखील आतापर्यंत तुम्ही दिलेला नाही. तर इथून पुढे जर अशी हलगर्जी जर झाली तर याला तुम्ही जबाबदार रासाल. ही आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष जनार्दन भागाजी पाटील सोळंके म्हणून बोलतो आणि माझे जे उपजिल्हा अध्यक्ष सन्माननीय बोरसे गुरुजी देखील आमच्याबरोबर आहे, शहर अध्यक्ष मैजाद खान देखील आहे. तर कुठलीही काही हद्द होती साहेब, तर आमचं म्हणणं आहे कृपा करून आमच्या पत्राचा फॉलोअप द्यायचा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.